लोकमान्य टिळक सुंदर भाषण. मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही, ही गोष्ट आठवली की आपल्याला आठवतात ते आदरणीय लोकमान्य टिळक. आज त्यांची जयंती, त्यानिमित्त आपण सर्वजण येथे जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना माझा सप्रेम नमस्कार व आदरणीय परमपूज्य लोकमान्य टिळक यांना विनम्र अभिवादन करतो व माझ्या भाषणास सुरुवात करतो. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्र राज्यातल्या रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांचे लहानपणाचे नाव केशव असे होते. केशव ही टिळक घराण्याची कुलदैवता होती म्हणून केशव असे नाव त्यांचे ठेवले. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लहानपणापासूनच देशप्रेमाची भावना त्यांच्या मनात भरली होती. टिळकांचे प्राथमिक शिक्षण मराठीतूनच झाले. प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी पुढील शिक्षणासाठी पुण्याला पाठवण्यात आले. पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून त्यांनी बॅचलरची पदवी मिळवली. टिळक लहानपणापासूनच बुद्धिमान होते. त्यांची स्मरणशक्ती ही चांगली होती. टिळक लहान असतानाच त्यांच्या आई वारल्या व सोळा वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचा सुद्धा मृत्यू झाला. गणित व संस्कृत हे टिळकांचे आवडते विषय. डेक्कन कॉलेजमध्ये असताना टिळकांची मैत्री गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी झाली. या मैत्रीच्या मदतीनेच त्यांनी सामाजिक क्षेत्रात सुद्धा काम केले. सन अठराशे ऐंशीमध्ये त्यांनी विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकर यांच्या मदतीने न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली आणि टिळकांचे सामाजिक जीवन एक शिक्षक आणि शिक्षण संस्थेचे संस्थापक या पद्धतीने सुरू झाले. अठराशे पंच्याऐंशीमध्ये त्यांनी फर्ग्युसन कॉलेज सुरू केले व त्यात कोणताही पगार न घेता ते काम करू लागले. देश व समाजात स्वराज्याबद्दल जागृती, प्रेम निर्माण करण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. या वृत्तपत्रांच्या माध्यमातून ते इंग्रज सरकारवर टीका करू लागले. याशिवाय लोकांना एकत्र आणून राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्यासाठी त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती साजरा करणे सुरू केले. साल अठराशे शहाण्णवमध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला. टिळकांनी सर्व शेतकऱ्यांना संघटित होण्याचे आवाहन केले. त्यांच्या हक्कांबद्दल जागरूक केले आणि केसरी वर्तमानपत्राद्वारे शेतकऱ्यांचे हक्क जगासमोर आणले. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात आलेल्या प्लेगच्या साथीच्या काळात टिळकांची भूमिका महत्त्वाची ठरली. त्यांनी इंग्रज सरकारविरुद्ध बंड पुकारले. आपल्या वृत्तपत्रातून इंग्रजांवर टीका करणे सुरू केले. यामुळे इंग्रजांनी टिळकांना कारावासाची शिक्षा ठोठावली. मंडालेच्या तुरुंगात सहा वर्षाची शिक्षा भोगत असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. अशा पद्धतीने इंग्रजांशी लढत असताना इसवी सन एकोणीसशे वीस साली दीर्घ आजाराने लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे निधन झाले. पंडित नेहरू व महात्मा गांधींना ही बातमी कळताच नेहरूंनी भारतातील एक तेजस्वी सूर्याचा अस्त झाला असे उद्गार काढले. त्यांच्या मृत्यूने दुःखी होऊन गांधीजींनी त्यांना आधुनिक भारताचा निर्माता अशी उपाधी दिली. टिळकांच्या अंत्ययात्रेसाठी दोन लाखापेक्षा जास्त लोक उपस्थित होते. भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणाऱ्या या महान नेत्याला असंतोषाचे जनक मानले जाते. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभले याचा आपल्याला अभिमान वाटायला हवा. अशा या थोर ना नेत्याला प्रणाम करत मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.